छोट्या पडद्यावर गेल्या काही महिन्यांपासून अनेक नवनवीन मालिका चालू झाल्या आहेत. टी आर पीच्या शर्यतीत आपले स्थान कायम टिकवून ठेवण्यासाठी वाहिनींकडून नेहमीच विविध प्रयत्न केले जातात. मालिकांमध्ये नव्या कलाकारांची एंट्री, रंजक कथानक, कथानकात लीप यांमुळे प्रेक्षकांचे निखळ मनोरंजन केले जाते. मालिकांची लोकप्रियता ही त्याच्या टी आर पीवरून ठरवली जाते. त्यामुळे दर आठवड्याच्या टी आर पीच्या शर्यतीत कोणती मालिका बाजी मारणार याकडे प्रेक्षकांसह कलाकारांचेही लक्ष असते. गेल्या दीड वर्षापासून स्टार प्रवाह वाहिनीची ठरलं तर मग मालिका ही टी आर पीच्या शर्यतीत पहिल्या स्थानावर आहे. या आठवड्यात सुद्धा या मालिकेने आपले पहिले स्थान कायम राखले आहे. यानंतरच्या यादीत ईशा केसकरची लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा क्रमांक लागतो, तर तिसऱ्या आणि चौथ्या स्थानावर अनुक्रमे प्रेमाची गोष्ट आणि थोडं तुझं थोडं माझं या मालिका आहेत. याशिवाय पाचव्या स्थानावर विशाल निकम व पूजा बिरारी यांची येड लागलं प्रेमाचं ही मालिका आहे. झी मराठी वाहिनीवर या महिन्याच्या सुरुवातीला लाखात एक आमचा दादा ही मालिका चालू झाली होती. ही मालिका रात्री साडेआठ वाजता ठरलं तर मग मालिकेच्या स्लॉटवर प्रसारित केली जाते. त्यामुळे या मालिकेचा टी आर पी किती असणार याकडे प्रत्येकाचं लक्ष लागून आहे. गेल्या आठवड्यात सूर्यादादाची ही मालिका विसाव्या स्थानावर होती, तर या आठवड्यात टी आर पीच्या शर्यतीत लाखात एक आमचा दादा ही मालिका बावीसाव्या स्थानावर आहे. टी आर पीच्या शर्यतीमधील टॉप पंधरा मालिकांची नावं. एक ठरलं तर मग, दुसऱ्या स्थानावर लक्ष्मीच्या पावलांनी, तिसऱ्या स्थानी प्रेमाची गोष्ट, चार थोडं तुझं थोडं माझं, पाचव्या क्रमांकावर येड लागलं प्रेमाचं, सहा घरोघरी मातीच्या चुली, सातव्या स्थानी लक्ष्मीच्या पावलांनी महा एपिसोड, आठ साधी माणसं, नऊ अबोली, तर दहाव्या स्थानी मन धागा धागा जोडते नवा, अकराव्या स्थानावर शुभविवाह, बारा सुख म्हणजे नक्की काय असतं, तेराव्या स्थानी मुरंबा, तर चौदा आणि पंधराव्या स्थानावर झी मराठी वाहिनीवरील अनुक्रमे शिवा आणि पारू या मालिका आहेत. तर तुम्हाला कोणती मालिका जास्त पाहायला आवडते हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.